विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आदिवासी विकास विभागाची परीक्षा सुरू आहे. आज 21 एप्रिल 2025 रोजी फक्त संध्याकाळच्या शिफ्टमध्ये पेपर होता Senior Clerk आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंटचा. या पेपरचं विश्लेषण आपण आज करणार आहोत. पेपर नेमका कसा होता, सोपा होता, अवघड होता की मीडियम स्वरूपाचा होता? मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमापन चाचणी आणि GK GS मध्ये साधारणतः कोणत्या प्रकारचे किंवा कशा प्रकारचे प्रश्न होते यावरती पण आपण चर्चा करूया. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर तुम्हीही जर वेगवेगळ्या सरळ सेवा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. TCS IBPS पॅटर्नवरती आधारित ही बॅच आहे. Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पुन्हा पुन्हा पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. आता आपण जाऊया आजच्या पेपरच्या विश्लेषणाकडे, अर्थात Senior Clerk आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पेपर संदर्भात. बघा, आता सगळ्यात आधी आपण पेपर सोपा की अवघड हे आधी आपण प्रश्न जाणून घेऊ आणि त्यानंतर आपण त्याच्यावर डिस्कशन करू. मराठीमध्ये काय विचारलंय तर मराठीमध्ये एक वचन आहे आणि त्यासोबत एक वचन अनेक वचन यावरती प्रश्न आहे. लिंगावरती प्रश्न आहे, समानार्थी विरुद्धार्थी यावरती प्रश्न आहे. पण यावरती जोड्या विचारलेल्या आहेत समानार्थी विरुद्धार्थीवर. वाक्य रचना विचारलेली आहे आणि जास्तीत जास्त जो भर आहे तो आहे शब्दसंग्रहावर. हे झालं आपलं मराठी व्याकरण. यानंतर आता आपण बघूया इंग्रजीमध्ये काय प्रश्न विचारलेले आहे. इंग्रजीमध्ये पॅसेज विचारलेला आहे, त्यानंतर पॅराजंबल आहे, सेंटेन्स रिअरेंजमेंट आहे, त्यानंतर करेक्ट स्पेलिंग आहे आणि फाइंड the error आहे किंवा स्पॉट the error आपण ज्याला म्हणतो.
बघा, पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्यांना जेवढे प्रश्न आठवतात ते प्रश्न आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे अगदी 100% प्रश्न आपल्याला समजत नाहीत, पण जे विद्यार्थ्यांना जेवढं आठवतं तेवढं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. चला, आता हे मराठी झालं, हे इंग्लिश झालं, एकदा नीट बघून घ्या. आता आपण जाऊया गणित बुद्धिमापन चाचणीकडे. गणित आणि बुद्धिमापन अर्थात मॅथ आणि रिझनिंग. तर गणिताचा आहे सिम्प्लिफिकेशन, त्यानंतर आहे शेकडोवारी किंवा शेकडेवारी, नफा तोटा, मिश्रणावरती प्रश्न आहे आणि काळ काम वेग, काळ काम वेग यावरती प्रश्न आहे. त्यानंतर जाऊया आपण बुद्धिमापन चाचणीकडे. सिटिंग अरेंजमेंट यावरती प्रश्न आहे. त्यानंतर पझल आहे, त्यानंतर नंबर सिरीज आहे. हे प्रश्न आपल्याला समजलेले आहेत गणित आणि बुद्धिमापन चाचणीचे. आता यानंतर आपण जाऊया GK GS मध्ये काय विचारलेलं आहे. आता चालू घडामोडी ज्या आहेत त्या चालू घडामोडी मागील 6 ते 8 महिन्याच्या विचारलेल्या आहेत. तर चालू घडामोडीमध्ये प्रश्न थोडे अवघड होते. मला फक्त एवढंच समजलं की मागच्या 6 ते 8 महिन्याचे प्रश्न होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 11वी अनुसूची संदर्भात प्रश्न आहे. 11वी अनुसूची कधी जोडण्यात आली राज्यघटनेत? आता बघा, भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण 12 अनुसूची आहेत, त्यापैकी 11वी अनुसूची कधी असा प्रश्न विचारलेला आहे. तर 11वी जी अनुसूची आहे ती 73वी घटना दुरुस्ती जी आहे 1992ची, या घटना दुरुस्तीनुसार 11वी अनुसूची जोडलेली आहे आणि त्यामध्ये 29 विषयांचा समावेश आहे. लक्षात घ्या, किती? 29 विषय. आता ह्या 73व्या घटना दुरुस्तीने भाग 9चा समावेश आहे. त्यामध्ये कलम 243 ते 243 ओ चा संबंध आहे आणि या भाग 9चं जे शीर्षक आहे ते आहे पंचायती. शीर्षक काय आहे? पंचायती. म्हणजेच राज्यघटनेच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. 73वी घटना दुरुस्ती हा अर्थात ज्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्याशी संबंधित ही 73वी घटना दुरुस्ती आहे आणि शहरी स्थानिक स्वराज्याशी संबंधित 74वी घटना दुरुस्ती आहे. या दोन्ही घटना दुरुस्ती 1992च्याच आहेत. त्यानंतर पुढचा एक प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे अतिरिक्त आदिवासी आयुक्त. अतिरिक्त आदिवासी आयुक्त ठाणे पुढे आहे यांचे कार्यक्षेत्र, यांचे कार्यक्षेत्र. मग हा एक प्रश्न आहे. ठाण्याचे जे आदिवासी अतिरिक्त आदिवासी आयुक्त आहे यांचं कार्यक्षेत्र आहे. पुन्हा आदिवासी सहकारी संस्था या अनुषंगाने प्रश्न आहेत. डिटेल प्रश्न नाही समजले, फक्त संदर्भ लक्षात घ्या. त्यानंतर सेवा क्षेत्राशी संबंधित प्रश्न आहे. सेवा क्षेत्राशी संबंधित बाबी विचारलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी ऑप्शन दिलेले होते आणि त्यापैकी सेवा क्षेत्राशी संबंधित काय आहे असं विचारलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे त्यांचा RTI आयुक्तांच्या संदर्भात प्रश्न आहे. RTI आयुक्त या संदर्भाने प्रश्न आहे. नेमका प्रश्न काय आहे हे आपल्याला समजू शकलेलं नाही. मग अशा स्वरूपामध्ये आता जस्ट पेपर काही वेळापूर्वी संपलेला आहे. पेपर संपल्यानंतर हे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. मग आता हे सगळे प्रश्न जाणून घेतल्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पेपर नेमका कसा, सोपा, मध्यम की अवघड हा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणारे आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया मी घेतलेली आहे. म्हणजे नवख्या विद्यार्थ्यांकडून प्रतिक्रिया घेणं वेगळं आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून प्रतिक्रिया घेणं वेगळं, हे लक्षात घ्या. तर मी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून ही प्रतिक्रिया घेतलेली आहे. पेपरचं नेमकं स्वरूप कसं होतं, तर माझ्यापर्यंत जो फीडबॅक आला तो तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो मी. मराठी व्याकरण म्हणजे जो काही GK GSचा भाग सोडला तर काही प्रमाणात पेपर ती बाजू थोडी सोपी होती. मराठी असेल, मॅथ रिझनिंग असेल, ती काही प्रमाणात इंग्रजी असेल, पण GK GS hard होतो. एकंदरीतच पेपरचं स्वरूप कसं, तर मला माझ्या दोन्ही मित्रांनी ज्यांना मी विचारलं त्यांनी सांगितलं पेपर हा अवघड होता. पेपर कसा होता? पेपर अवघड होता. अशी प्रतिक्रिया जी मला विद्यार्थ्यांनी दिली ती तुमच्यापर्यंत मी देतोय. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या अनालिसिसचा फायदा होत असेल, Ignite Academy च्या माध्यमातून जे रिव्हिजन सेशन आपण घेतो त्याचा फायदा होत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आता लगेच हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचं तुम्हाला अनालिसिस आणि नवीन नवीन अपडेट बघायला मिळतील. पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक आठवण करून देतो, इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवांसाठी ही आपली एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. TCS IBPS पॅटर्नवरती आधारित असलेली ही आपली रेकॉर्डेड बॅच आहे. Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरन्स सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा ॲप डाउनलोड करा Ignite Academy चा आणि ही आपली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या एका अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.